आज मुंबईमध्ये लोकसभाच्या पाचव्या चरणाचं मतदान आहे आणि आपल्याबरोबर आहेत भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस Vinod Tawade. आत्ताच ते वोट देऊन आलेत. सर, बोर्ड जरा दाखवायला बघा, हे आत्ताच ते मतदान करून आलेत. आपण त्यांना विचारूया की कसं चाललं आहे.
मला आज थोडं सोमवार असल्यामुळे शंका होती की मुंबईकर शनिवार, रविवार, सोमवार इतकं गरम असताना थंड हवेच्या ठिकाणी जातील, पण अतिशय जबाबदारीने आपलं कर्तव्य पार पडताना लोक पाहतो. मी 40 मिनिटं रांगेत उभा होतो आणि सगळ्या रांगा मुंबईभर आपण पाहतो. त्यामुळे सुरक्षित आणि विकसित भारतासाठी मुंबईकर मतदान चांगलं करतायत.
एक वैशिष्ट्य मी बघितलं यावेळी, रामभाऊ होते, ते पण सकाळी रांगेत उभे होते. बरेच नेता यावेळी रांगेत उभे राहून मतदान करतायत.
आणि मला असं वाटतं की मताची किंमत नेत्याची असो किंवा सामान्य व्यक्तीची असो, ती सारखीच आहे. आणि त्यामुळे ते मतदान जे होतं ते मला असं वाटतं की प्रत्येक लोकशाहीचा हाच सगळ्यात चांगला आहे की किती मोठा नेता, किती मोठा उद्योगपती आणि किती सामान्य माणूस, मताची किंमत सगळ्यांची सारखी आहे.
यावेळी आपण बघितलं तर जे पक्षाचे जे सिनेरिओ आहेत ते खूप बदललेलं आहे. शिवसेना दोन शिवसेना झाली आहे, NCPमध्ये दोन शिवसेना झाली आहे, एक शिवसेनाचा एक धड BJP बरोबर आहे, एक अगेन्स्टमध्ये. हे जे एवढं ते घालमेल ते झालेलं आहे, त्याचा काय परिणाम होईल वोटिंगवर?
मला वाटतं
लोक कन्फ्यूज आहे, वोटर्स कन्फ्यूज आहे.
राजकीय नेत्यांमध्ये घालमेल झाली आहे, सामान्य माणूस मतदारामध्ये मात्र स्पष्ट आहे की मोदी, विकसित भारत, सुरक्षित भारत.
पण एक प्रश्न या सीटवरती, कारण BJP आहे आणि काँग्रेस आहे, तर जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जे शिवसैनिक आहेत, समर्थक आहेत, ते काय काँग्रेसला मतदान करतील का? काय वाटतं आपल्याला?
बाळासाहेबांचा शिवसैनिक जो आहे, कारण माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी आयुष्यात पंजाचं बटन दाबलं नसतं, घरी बसते, पण असं केलं नसतं, त्यांचा सैनिक स्वतः तेच करेल.
आणि एकनाथ शिंदे बरोबर जे गेले ते तर असणारच नक्की चेंज होणार, कारण त्यांच्यावर फक्त नेते जास्त आले, कार्यकर्ते कमी आले.
अर्थातच ते तर मला असं वाटतं, माझं मत आहे की जो शिवसैनिक मतदार आहे तो माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचा आहे, तर तो सुरक्षित भारत, विकसित भारतासाठीच मतदान करणार. तो राम मंदिराला विरोध करणाऱ्या पंजाचं बटन दाबू शकत नाही. ज्या पंजाने राम मंदिराला विरोध केला त्याचं कसं बटन दाबतील?
यावेळी पण मुंबईत 6-0.
6च्या 6 जागा महायुती नक्की जिंकेल.
धन्यवाद. ते आहेत Vinod Tawade, जे आत्ताच वोट देऊन आलेत. मुंबईतून कॅमेरामॅन समीर शेळकेसह मी सुनील सिंग, NDTV मराठीसाठी.